आता भांडणं करत नाही तर काय नाही तर तरी देवाच्या दयानं बरं की वचन दिलेलं पाळत्यात तरी त्या वाटेला गेलं नाही तर. एक विचार केला म्हणजे बा वाटतं आपल्याला किती जरी बोललं तरी गप्पच बसावं, का तर त्यांनी वचन दिलेलं पाळलंय, त्या वाटेला अजून तरी गेलं नाही तर. मला पण नाही त्यांना बोलू वाटत हो, पण काय ते ऐकतच नाही तर मी तरी काय करू सांगा. सकाळी तर म्हणत होतं बसतीया आणि नुसता स्वयंपाकच करतीया स्वयंपाक. नमस्कार बहिणीनो, चालू केलं बघा आपल्या स्वयंपाकाला. शेवगे शेंगा आणल्या आपल्या रानातनं जाऊन शिना, बांधाला झाड आहे व शेवग्याचं, मग आणल्या शेंगा. कालवणाला पण काय नव्हतं, शेंगा आणल्या, पेटवली चूल, पडतोय घ्या ही शेंगा नीट करोस तोर सवरस तोर. अजून शेंगदाण्याचा कूट नाही, शेंगदाणा पण भाजून घ्यायचं इथं. तोपर्यंत म्हणलं चूल पण पेटतीया, फुकावं लागत नाही. घ्या हो शेंगाचं वरचं ही काढून शिना, घरचं ऐकत नाही बघा. एवढ्या मांदळ्या निघल्या हो का, अजून पण लय आहे त्या बरं का शेंगा, पण लागते तेवढ्याच आणल्या, कारण की आणल्या की सुकून गेल्या की परत नाही चव देत, ताज ताज चव देत व. धारा धुरा झाल्या बघा. वाकारला पण आता त्याला दिलं खायला ही करून शिना, बस म्हणलं बाबा आता घरात जरा गारट पण सुटलं या, काय करता काढावं लागते तर कसं कसं तरी दिवस. एवढं लिकरू माझं नीट झालं म्हणजे मग काय टेन्शन नाही बघा. एक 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 काम उडती या, येळभर हात बसत नाही आणि काम दिसत नाही. काय बघा स्वयंपाक करून शिना मला पण भुका लागल्या त्या बघा. कवा सकाळी भाकर खाल्लेली आहे, भुका लागल्या त्या हडबडून शिना. ह्याला शेवगे शेंगाला जरा शेंगदाण्याचा कूट पुरता असला का नाही म्हणजे जरा चव देतय बघा. नेमका शेंगदाण्याचा कूट संपला या, घेते की भाजून शिना. दादू असला म्हणजे देत एक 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 आत आणून शिना. मला एकदमच आणावं लागतंय, कारण की इथनं उठून गेलं की मग इथं बाहेर ध्यान ठेवाय कोण नाही, कुत्री ही येते ती, म्हणून शिना एकदमच आणावं लागतं या. वांकार काय बाहेर येत नाही, त्याला येत नाही चालायला, त्याला अजून हाताला धरून आणा हाताला धरून न्या. त्यापेक्षा बाबा म्हणलं तू एका जागेला तुझी तू बस, माझी मी करते. घेते आधी कालवण करून आणि मग भाकरी करते बघा. पीठ पण नव्हतं, दादून शाळेतनं येऊन शिना दळून आणलं जाऊन शिना. मीठ नव्हतं, मिठाचा दोन पुडा आण म्हणलं, किराणा विसा संपला या, पण ता पुरता आण म्हणलं तेवढंच परत बघा येईल म्हणलं. काय करता बघा, किती जरी सरतापणा घेतला तर शेवटी माझ्या चांगलं येतं या. किती जरी गोड बोलली किती जरी नीट राहण्याचा प्रयत्न केला आपण नीटच आहे व. पण कसं असतं पुढचं माणूस जसं बोलतं तसं आपण मग परत त्याला उत्तर द्यायला जातो, त्यातच भिडतं. वाईट कोणच नसतं, सगळी चांगली असते ती. वाईट परिस्थिती असती, वाईट विचार असते, तर वाईट कोणताच माणूस नसतो, सगळी चांगली असते. पण परिस्थिती वाईट बनवती माणसाला, वाईट बोलायला होती, राग येतो असते तर चार दिवस प्रत्येकाचं जाते तर निघून शिना. तसं माझं आहे बघा, किती पण आपण गोड बोला, दुसऱ्याच सांगत नाही, आपल्या आपल्या नवऱ्याच सांगते. काय उपयोग नाही बघा, बोलूनच उपयोग नाही म्हणल्या का काय. एक शब्द जरी आपण जरा हळू बोलला की ती मग चढाच बोलते, तर चढातच असते तर शब्द, मवाळकीत तर कायच नसतंय हो, सगळं चढातच असतंय. संग बोलत बोलत शेंगा नीट बघा. अहो हीच पिंडी चार शेंगा दहा रुपयाला का किती वीस रुपयाला आहे त्या महोदा, तीनच शेंगा. ती पण जाता म्हणत होती, मला पण माहित नाही बरं का, आपण केव्हा जात नाही, ती सांगत होती. पोरांचा अभ्यास त्या बुडतोय वांकारचा, त्याचा अजून टोकुरीला टेन्शन आहे. त्याला आता म्हणलं सोमवारपासून आपलं घालवावं शाळेत, कुठवर त्याला तर ठेवता घरी, मग त्याला चाला येत नाही करा येत नाही, पण ठेवून तरी काय त्याचा अभ्यास बुडतो या. लेकरानं सोसलं बरं का, जाणतं सोसत नाही व, पण नेमकं सोसतं. ती डॉक्टर तर म्हणते तर असला कसला खेळत होता तू बाबा, लागलंय तुला इतकं मांदा. चुलीत आता आर पण चांगला पडलाय बघा. मग त्याच्या भाकरी करते दहा बारा आणि कालवण काय तर करते दुसरं अजून, कारण की वांकार खात नाही शेवगे शेंग, त्याला दुसरं वांग फिंग करावं लागतंय. जे जे त्याच्या पसंती आहे त्या काय करता, वांकारला नाही आवडत. ती मागाशीच म्हणत होता मम्मी माझी मला दुसरं काय तर कर करते बाबा, म्हणलं तुला वांगी आहे ती वांग्यात कालवण करते. शेंगा आता काहीच ठेवत नाही बघा, सगळ्या चिरते. त्याचा होईल तो अजून बुंदीच्याला कालवण, पण शिसमून जाते त्या पाक, त्यापेक्षा राहिलं कालवण तर सकाळ खाते ती भाकरी संग. उद्या हाय त्यांचा शनिवार, तसं म्हणाय गेलं तर कुठं ती ताळ्यावरच नाही तर कुठं त्यांच्या नादाला लागू, किती पण बोलू द्यावं, गप्पच बसायचं आपण. त्यांची चढती पायरी आहे म्हणून त्यांचं ऐकून घ्यावं लागतंय. तसं मनानं वाईट नाही तर ती पण मग चांगला आहे. तुम्हाला मागाशीच म्हणलंय कोणचा माणूस वाईट नसतो, प्रत्येक माणूस चांगला असतो. वाईट बनवती ती संगत आणि दुसरी गोष्ट परिस्थिती. डोक्यात विचार असला ना बोलत बोलत घरात भांडणं लागते ती. तसं आमच्यात आहे बघा. चार दिवस चांगलं होतं, कशा टेन्शन नव्हतं, काय नव्हतं, वाटायचं आता भांडणं करत नाही तर काय नाही तर, तरी देवाच्या दयानं बरं की वचन दिलेलं पाळत्यात तरी त्या वाटेला गेलं नाही तर. एक विचार केला म्हणजे बा वाटतं आपल्याला किती जरी बोललं तरी गप्पच बसावं, का तर त्यांनी वचन दिलेलं पाळलंय, त्या वाटेला अजून तरी गेलं नाही तर.
मला पण नाही त्यांना बोलू वाटत हो. पण काय ते ऐकतच नाही तर मी तर काय करू सांगा. सकाळी तर म्हणायत होतं बसतीया आणि नुसता स्वयंपाकच करतीया. स्वयंपाकाला कसं जरी गेलं तरी एक तास जातोय. त्यात चुलीवर असल्यामुळं एवढा तास पण लागत नाही, तरी मी धरते तासभर लागतंय सगळं आणायचं न्यायचं, कालवण करायची, उसा भात करायचा, भाकरी, अजून चपात्या करायच्या. प्रत्येकाची आवड निवड आहे, सगळ्याच्या आवडी निवडी अजून जपावं लागते. त्या त्यांच्या आवडी निवडी जपत जपत इथं आपल्याला किती त्रास होतोय ही कळत नाही कुणाला. आपल्याला सोसायचं आहे सगळं, काय करायचं. देवानं जे लिहिलेलं आहे ती चुकत नाही म्हणते ती. जेवढा त्रास आहे आयुष्यात एवढा भोगावाच लागणार. दादू दादू पण आलाय बरं का दुधास बाहेर ये रा, तांबे घेऊन ये तांब्या. दाद्याचं काय नसतंय, दाद्या माझं करू लागतं शाळेत आलं म्हणजे तिकडं तिकडं विसप करू लागतं. परत अजून त्याचा पण अभ्यास असतंय व आपली कामं बघून त्याचा अभ्यास बुडवून चालतंय का? त्याचा पण अभ्यास सातवीचा आहे म्हणतो मम्मी मला अभ्यास, सातवीला आहे दाद्या, त्याचा अभ्यास असतो. तासाला सकाळचं जे जातं पोरगं बघा, सकाळी साडेआठ नऊला जे जातं ती संध्याकाळी पाच वाजता येतो बघा. हाडं बुडून जातं घेऊन, भुकी असतं आलं म्हणजे त्याला म्हणती म्हणतो मम्मी मला आल्या आल्या काय तर ठेवत जा, पण मला भूक लागते आल्या आल्या. त्याच्यापुरतं काय का करणार, डब्यात घालून शिना ठेवते बघा, आलं की मग खातं. आणि लेकरांची पोटं भरली का नाही मला पण कसे टेन्शन नाही. आपल्या पोटाला असू नाही तर नसू, लेकरांचं जपावं लागतं. आपलं काय झालं गेलं आता. जशी माया करणार आपली इथं कोणच नाही. आपली माया करणार म्हणलं तर दोन माणसं, आईन बाप, दुसरं कोण माया करणार नाही. मित्रांनो असतं व थोडं लय नाही, थोडं सोसावं लागतंय. तुमच्या संग बोलत बोलत झाल्या सगळ्या शेंगा बघा नीट करायच्या. चला आता करते कालवण.